नमस्कार. सुरुवातीलाच पावसासंदर्भात महत्त्वाची अपडेट येत आहे. ही अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा. सावधान, राज्यात पुन्हा अवकाळी पाऊस, विदर्भात गारपिटीची शक्यता. जाणून घेऊयात सविस्तर अंदाज. अनेक शहरात आता तापमानाचा पारा चाळीस अंशाच्या वर जाताना दिसत आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील अनेक भागात सध्या कमाल तापमान एकोणचाळीस अंश सेल्सिअसच्या पुढे जात आहे. तर मालेगावसह अकोला, यवतमाळ, सोलापूर आणि ब्रह्मपूरमध्ये येथील तापमान चाळीस अंश ओलांडले आहे. तर दुसरीकडे भारतीय हवामान विभागाने राज्यातील काही ठिकाणी पुन्हा एकदा अवकाळी पावसाची शक्यता वर्तवली आहे. विदर्भानु विदर्भाच्यानुसार विदर्भातील चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात अवकाळी पाऊस होऊ शकतो. या भागात केवळ पाऊस नाही तर इथे गडगडी वादळासह गारपीट होण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार वेस्टर्न डिस्टर्बन्सच्या प्रभावामुळे हा पाऊस पडू शकतो. तर देशातील पश्चिम बंगाल, उत्तर ओडिशा, सिक्कीम, पूर्व झारखंड, छत्तीसगड, पूर्व विदर्भ आणि अरुणाचल प्रदेश पुढील चोवीस तासात अवकाळी पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. विभागाने दिलेल्या माहितीनुसार या भागात विजांच्या कडकडासह वादळ, जोरदार वारा आणि हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. सव्वीस मार्च ते एकोणतीस मार्च दरम्यान अवकाळी पावसाची शक्यता आहे. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.